मध्ये लखपती दिदींनी बसायचं आहे.
स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. मान्यवरांचं या ठिकाणी प्रवेश
तसेच उपस्थित सर्व माता भगिनींचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
एक किलो 90 बसतात आणि असं 100 त्यांना, म्हणजे ह्याच्यात 200 रुपये त्यांना. 100 रुपयाचे पापड आहेत, पण त्यात 16
आणला नाही तर आज विसरले.
आहे ना, चष्मा आहे ना?
आहे आहे. आणि हे पापड इथे तांदळाचं, हे टमाटे.
हा बिबा आहे.
हा बिबवा. आता बिबव्या एक जण आणायला सांगितलं, मागच्या ह्याच्या बिबव्या असतात ना.
सन्माननीय मंत्री महोदय हे प्रत्येक स्टॉलला भेट देत आहेत, आपुलकीने जाणून घेत आहेत की ते जे काही प्रोडक्ट निर्माण केलेलं आहे.
माननीय आमदार श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार श्री नरेंद्रजी पाटील साहेब, अध्यक्ष अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, तसेच माननीय श्री संतोष पाटील साहेब, जिल्हाधिकारी सातारा, माननीय श्री समीर शेख, जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा, तसेच माननीय श्रीमती याशनी नागराजन, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा, ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र राज्य.
उपस्थित मान्यवर, खाते प्रमुख, गटविकास अधिकारी, 2025-26 मध्ये लखपती दिदी बनवण्याचं काम आमच्या
राहिलं नाही आता, त्याच्या पुढे गेल्यात महिला आमच्या. खाद्यपदार्थाच्या पलीकडे जाऊन आता वेगळे वेगळे स्वतःचे प्रोडक्ट उभं करण्यामध्ये महिला भगिनी. अगरबत्ती बघितला, ते कुठली अंकुर अंकुर अगरबत्ती होती. अशा अनेक ब्रँड तुम्हाला सांगता येतील की ते आमच्या महिला भगिनींनी स्वतःच्या ताकदीवर त्याचं ब्रँडिंग पण केलं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला विक्रीची संधी मिळेल तिथं जाऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं आहे. काही भगिनी सांगितले, मी परदेशात जाऊन आली, परदेशामध्ये जाऊन माझा सन्मान झाला. अशा अनेक भगिनी आहेत, त्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्यांना बळ देण्यासाठी आज सरकार आपल्या पाठीशी उभं आहे. आणि आपलं सगळी जिल्हा परिषद असेल, आपली सगळी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. कारण मोदीजींचं ठाम मत आहे, 50% महिला आहेत. जर देशातला 50% घटक जर अविकसित राहिला, जर तो कुणाच्या तरी मदतीवर अवलंबून राहिला 50% गट, तर तो देश कधीही विकसित देश होऊच शकत नाही. ही कल्पना आदरणीय मोदीजींनी आणली आणि म्हणून आज आमच्या महिला भगिनींना ताकद देण्यासाठी आदरणीय मोदीजींनी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहायचा निर्णय घेतला आहे. आणि क्रांती उभी केली. आदरणीय चालू केलेलं नाही, चालू याला भेट द्यायला आलो आणि उमेदच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जो विषय आदरणीय मोदीजींनी घेतलेला आहे आणि महिला किती सक्षम होऊ शकतात, महिलांच्या पाठीशी सरकार उभा असेल, महिलांच्या पाठीशी बँका उभ्या राहतील, महिलांच्या पाठीशी समाज उभा राहील, तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहून स्वतःचा संसार उभा करू शकतात. संसार उभा करून नाही, अनेकांचा संसार चालवू शकतात. ही ताकद, ही शक्ती महिलांना उमेदनं दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण बघताय की हा एक स्टॉल, या स्टॉलच्या मागं अनेक महिला काम करतात. हा एक ब्रँड घेऊन इथं येतात, पण त्यासोबत अनेक महिलांनी याच्यामध्ये त्यांच्या हाताला काम मिळतं. घरी बसून, घरात, गावात राहून त्या महिला काम करतात. त्यातून आर्थिक संपन्नता येते, कुटुंब चालवायची क्षमता तयार होते आणि हे काम या माध्यमातून आज आपण सगळेजण बघताय की आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून स्वयंपूर्ण होत आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहत आहेत. तर ज्या महिला कोणावर तरी अवलंबून होत्या त्या महिला आता सक्षम होऊन पुढे येत आहेत. हे उमेदचं यश आहे.